मंत्री उदय सामंत यांना डी वाय पाटील विद्यापीठातर्फे मानद डॉक्टरेट पदवी प्रदान करण्यात आली आहे. डॉक्टर अजिंक्य डी वाय पाटील विद्यापीठातर्फे आयोजित नवव्या पदवी प्रदान समारंभात त्यांना ही पदवी देण्यात आली. या सन्मानाने भावूक होत उदय सामंत यांनी आपल्या आईवडिलांची इच्छा पूर्ण झाल्याची भावना व्यक्त केली. पदवी प्रदान कार्यक्रमात ते प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. यावेळी विद्यापीठाचे अध्यक्ष डॉक्टर अजिंक्य डी वाय पाटील, कुलगुरू डॉक्टर राजेश कुमार जैन उपस्थित होते. उदय सामंत यांच्यासह विविध क्षेत्रातील उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या मान्यवरांचा मानद डॉक्टरेट देऊन सन्मान करण्यात आला. त्याचबरोबर अभियांत्रिकी, डिझाईन, चित्रपट व माध्यम, कायदा, लिबरल आर्ट, हॉटेल व्यवस्थापन आणि वास्तुकला अशा विविध शाखांमधील एक हजारहून अधिक विद्यार्थ्यांना पदवी प्रदान करण्यात आली.
विद्यापीठाला म्हणजे अजिंक्य डी वाय पाटील विद्यापीठाला मनापासून धन्यवाद देतो की जे काही पंचवीस वर्षामध्ये सामाजिक काम केलं असेल, राजकीय पद स्वीकारून काम करत असताना जे काही चांगलं काम झालं असेल त्याची दखल त्यांनी घेतली आणि राजकारणामध्ये, सामाजिक कामामध्ये अजून यापेक्षा देखील चांगलं काम करावं यासाठीच कदाचित त्यांनी मला ही पदवी दिलेली असेल. आणि मी जे भाषणामध्ये सांगितले ते वस्तुस्थिती खरी आहे की आई वडिलांची इच्छा होती की मी डॉक्टर व्हावं. आता तो काही डॉ माझ्यासमोर लागू शकला नाही, पण समाजकाम करताना, राजकीय काम करत असताना त्याची दखल आज विद्यापीठाने घेतली आणि मला डॉक्टरेट दिली, त्याबद्दल मनापासून मी त्यांना धन्यवाद देतो. आणि भविष्यामध्ये आहे त्याच्यापेक्षा चांगलं काम करण्याचा प्रयत्न माझ्याकडनं होईल हा शब्द त्यांना आणि महाराष्ट्रातल्या जनतेला देखील.
तर तुम्ही आता उल्लेख केला
नाही, मी त्यांच्याशी ज्यावेळी चर्चा केली त्यावेळी मराठी भाषा बोलू नये किंवा मराठी भाषा शिकू नये असं विद्यापीठानं कुठेही कंपल्शन केलेलं नाही. उलट ते मातृभाषेला प्रोत्साहन देत आहेत. मी ज्यावेळी त्यांना विचारलं की मराठी लोक जी परदेशामध्ये लाखो करोडो आहेत त्यांच्या मुलांना जर आपल्याला प्रशिक्षण मराठीचं द्यायचं असेल, मराठीच्या संस्कृतीचं द्यायचं असेल तर तुम्ही काय करू शकता? त्यांनी सांगितलं की आमचं विद्यापीठ शासनाच्या पुढे जाऊन त्या विद्यार्थ्यांना शिकवण्यासाठी करिक्युलम तयार करेल, अभ्यासक्रम तयार करेल आणि आम्ही एक सामाजिक देणं लागतो म्हणून मराठी भाषा शिकवण्याचं काम करू. एवढं जर युनिव्हर्सिटीचे लोक पुढे येऊन काम करत असतील तर मला असं वाटतं की शासनासाठी अतिशय चांगली आणि सकारात्मक बाब आहे.
तर मराठी भाषा केंद्र सुरू करतायत अजिंक्य डी वाय पाटील, त्याच्याकडे तुम्ही कसं पाहता आणि काय त्यांना संदेश देऊ शकता?
नाही, म्हणूनच सांगितलं ना की मराठी भाषा प्रायव्हेट युनिव्हर्सिटीमध्ये असू नये असं कोणीच सांगितलेलं नाही. उलट त्या भाषेला प्रोत्साहन देण्याचं काम युनिव्हर्सिटीचे लोक करतात आणि त्याच्यातलाच एक भाग अजिंक्य डी वाय पाटीलमध्ये स्वतः अजिंक्य पाटील पुढाकार घेऊन मराठीचं केंद्र सुरू करतात. मला असं वाटतं याचा आदर्श अन्य प्रायव्हेट युनिव्हर्सिटींनी घेतला पाहिजे.
डीलिट की जो डिग्री होती है, बहुत रिस्पॉन्सिबिलिटीज अपने साथ भेजी जाती है. कोई डीलिट की डिग्री सेलिब्रेशन का कारण नहीं होता है. इसके आपके साथ आपके कंधों पर काफी रिस्पॉन्सिबिलिटी आ जाती है, जिस तरह से आपको अपने देश की उसकी उन्नति के लिए काम करना है और समाज में सोशल अपलिफ्टमेंट करना है। तो बेसिकली काफ़ी चीज़ें हैं, लेकिन जहाँ तक अजिंक्य डी वाई पाटिल यूनिवर्सिटी की हम बात कर रहे हैं, ये यूनिवर्सिटी में मैं पिछले दो तीन महीने से जुड़ा हुआ था और यहाँ पर हमने कई इस तरह के टैलेंट्स देखे जिसकी वजह से हमने इसको यूनिवर्सिटी में काफ़ी डिफेंस रिलेटेड यहाँ पर इंस्टीट्यूशंस को हमने स्टार्ट किया। जैसे कि हमने अभी सेंटर फॉर एक्सीलेंस बनाया, ड्रिफ्ट बनाया यहाँ पर जो स्पेस टेक्नोलॉजी पे काम कर रहे हैं। उसके बाद हमारा यहाँ पर ग्लोबल पॉलिसी इंस्टीट्यूट बना जो कि जो पॉलिटिकल इश्यूज हैं उस पर थिंक टैंक की तरह काम करेगा। थर्ड आपका आ जाता है कि इमर्जिंग टेक्नोलॉजीज पे जो हमारी बात हो रही है, जो नेक्स्ट जनरेशन टेक्नोलॉजीज की बात करते हैं, जैसे आर्टिफिशियल इंटेलिजेंस है, क्वांटम है, साइबर है, एरोस्पेस सिक्योरिटी है, इस पे काफ़ी जो मैं एक तरह से गेटवे काम कर रहा हूँ, जो डिफेंस फोर्सेस है, डिफेंस इंस्टीट्यूशन है, डिफेंस एकेडमिया है और अजिंक्य डी वाई पाटिल यूनिवर्सिटी का। मुझे जहाँ तक ऐसा लग रहा है कि आने वाले समय में जो एक ये प्रोवर्ब चल रहा था, जो एक पंच लाइन है आपकी इनोवेशन यूनिवर्सिटी, वो एक तरह से पूरी तरह से सत्य साबित हो जाएगी और स्काई is the limit. जहाँ तक डी वाई पाटिल अजिंक्य डी वाई पाटिल यूनिवर्सिटी की बात करते हैं, यहाँ पर दो ढाई महीने के अंदर ही मैंने देखा कि काफी टैलेंट्स भरे हुए हैं और ऐसा नहीं है कि हमें टैलेंट ढूंढने के लिए आई I T या आई I S C Bangalore जाना है, टैलेंट हमें यहाँ पर है, इसकी वजह से हम आगे काफी बढ़ सकते हैं।
डिलीट तर आपण दिली कारण त्यांनी उत्तम काम केलंय क्षेत्रात त्यांच्या आणि मराठी भाषेचा आपण प्रचार भरपूर करतोय. नुसतं मराठी भाषेचा नाही, भारतीय अनेक भाषा आहेत अं, ज्या जे यंग जनरेशन आहेत ते विसरून गेले आणि काही काही अशा पण लिपी आहेत ज्या आपल्याला परत आणायच्या आहेत. आणि एक छप्पन लँग्वेजेसचा इथे संशोधन चाललेलं आहे. आमचे एक धनंजय बावलेकर म्हणून आहेत, त्यांना आम्ही स्पेशली एक टीम बनवायला सांगितली आणि त्याच्यावरती आपला जोरात रिसर्च चालू आहे. तर म्हणून आम्ही कम्प्लीट ह्याच्यासाठी सहकार्य दिले आणि जोरात प्रयत्न करणार आपण.
ओके, आणि ओव्हरऑल आज काय सांगाल, किती डिलिट्स दिल्या गेल्या, किती विद्यार्थी आज पदवी प्राप्त झालेले आहेत?
तर एक हजार विद्यार्थ्यांना आज डिग्रीज दिल्या गेल्या. इंजिनिअरिंग क्षेत्रात, मीडियामध्ये, सगळ्या वेगवेगळ्या क्षेत्रात त्यांना इंजिनिअरिंगच्या डिग्रीज दिल्या आणि हॉटेल मॅनेजमेंट आहे, मीडिया मॅनेजमेंट आहे, स्कूल ऑफ जर्नलिझम आहे, या सगळ्या वेगवेगळ्या विषयांमध्ये एक हजार विद्यार्थी आज ग्रॅज्युएट.
नवीन काय प्लॅन्स आहेत आता येत्या नवीन वर्षामध्ये या आपल्या पुढच्या?
तर नवीन प्लॅन्स म्हणजे आता कोविड नंतर आपला जरा स्लो डाऊन झालं. कोविड नंतर मग आपण दोन हजार बावीस पासून जोर पकडला. तर इथे एक अनेक इनोव्हेशन सेंटर्स आपण ओपन करतोय, इन्क्युबेटर्स पण ओपन करतोय, जिथे स्टार्टअप्सला आपण प्रोत्साहन देणार आहोत. म्हणजे ज्या विद्यार्थ्यांकडे काय आयडियाज असल्या तर त्या आयडियाजना आपण फंडिंग देऊन त्यांना बिझनेस सेटअप करून देऊन एक स्टार्टअप कल्चर एक आपण सुरू करतोय. तर त्या इन्क्युबेशन सेंटरमधनं आपण बरंच रिसर्च करून नवीन प्रोडक्ट डेव्हलप करून त्याची विक्री करून आणि कंपनी सेटअपसाठी आपण विद्यार्थ्यांना आंतरप्रिनरशिपचं ट्रेनिंग देऊन प्रोत्साहन देतो.
आज आम्ही थाउजंड प्लस विद्यार्थ्यांना डॉक्टरेट डिग्री दिलेली आहे आणि सहा वर्ल्डचे बेस्ट एंटरप्रिनर जे आहेत त्यांना आम्ही डॉ डिलिट डिग्री दिलेली आहे. आज आमच्या युनिव्हर्सिटीमध्ये we are the innovation university. Innovation म्हणजे something doing differently. Same thing we are doing, but we are doing in a different way. This is what we have placed here, and you have seen that many of the D Litt awardees also came ahead and they have told that we'll support the university for future cause, they support the students. We are really thankful to them also. And you know, convocation is always a, you know, something we put in the seed, and after four years it has come as a tree. So it is like that. And, uh, today in the program, there were many industry persons, those who are supporting the university regularly, they came. आणि बाकी खूप आमचे वेल विशर्स पॅरेंट्स आले होते. आज आम्ही हंड्रेड सेव्हन्टी सेवन विद्यार्थ्यांना आम्ही अवॉर्ड गोल्ड मेडल दिलेले. It is a very huge number, please remember. So हे सगळं आम्ही आज केलेलं आहे आणि तुम्ही सगळे इथे जमले त्यासाठी धन्यवाद. Thank you.
वो मैं अजिंक्य डी वाई पाटिल यूनिवर्सिटी का बहुत बहुत तहे दिल से जो है वो धन्यवाद ज्ञापित करता हूं कि आज केवल ही उन्होंने हम लोगों को डीलेट नहीं दी है, पर एक जिम्मेदारी भी जो है वो साथ में दी है। और आज जैसे कि मैंने पहले भी कहा, मैं दोबारा आपके माध्यम से जो है वो कहना चाहता हूं कि इसमें कोई शक की बात नहीं कि उन्नीसवीं शताब्दी ब्रिटेन की थी, बीसवीं शताब्दी अमेरिका की है, इक्कीसवीं शताब्दी हिंदुस्तान की होगी और उसका रास्ता कहीं ना कहीं शिक्षा से होकर गुजरता है। और जो आज यहाँ पे कार्य शिक्षा का जो है वो किया जा रहा है, इतने हजारों बच्चों को जो है आज शिक्षित किया गया और हमारा देश जो है सबसे युवा देश के तौर के ऊपर इस पूरी दुनिया में आकर उभर रहा है, तो वो हम लोग विश्व पटल के ऊपर शिक्षा के माध्यम से ही अपना जो है अव्वल दर्जा जो है वो दर्ज करवा पाएंगे।
पुणे में आप आए हो, कैसे लग रहा है आपको?
नहीं, बहुत अच्छा लग रहा है। देखिए, किसी एक कवि ने बहुत खूबसूरत बात कही कि किसी एक शहर से अगर मोहब्बत करनी हो तो वहां एक व्यक्ति को प्यार कर लीजिए, और अजिंक्य जी जो है वो व्यक्ति है जिससे शायद सभी लोग यहाँ पर जो है वो प्यार करते हैं। इस वजह से हम यहाँ पर आए, उन्होंने जो मान दिया, सम्मान दिया, उसके लिए मैं बड़ा कृतज्ञ हूँ। बहुत बहुत।
आमची व्हिडिओ बातमी आवडल्यास लाईक, शेअर आणि समांतर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.